नमस्कार, आज आपण दोन वेगवेगळ्या प्रकारचे रायते बघणार आहोत. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवणामध्ये थोडेसे थंडगार पदार्थ, त्याचबरोबर लोणचे, पापड किंवा रायते, कोशिंबीर असे पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण हे दोन रायत्याचे प्रकार बघणार आहोत. त्यासाठी मी इथं एक वांगं घेतलेलं आहे आणि ते असं मधून कट करायचं, कारण वांगी बाजारातून आणल्यानंतर बरेच वेळा किडकी असतात. तर आपल्याला हे वांगं असं चार भागामध्ये डिवाईड करून आतून बघायचं आहे किडलेलं आहे की नाही, आणि त्या प्रत्येक फोडीमध्ये अशा प्रकारे लसूण आपण दाबून भरून ठेवायचा आहे. अगदी त्यामध्ये भरल्यानंतर तो असा घट्ट दाबून घ्यायचा आणि वरून थोडंसं तेल लावायचं. तेल लावल्यामुळं आपण जेव्हा हे वांगं भाजून घेऊ तेव्हा त्याची सालं अगदी व्यवस्थित निघून येतात. आणि मीडियम फ्लेमवर हे वांगं अगदी काळं होईपर्यंत, जसं आपण वांग्याचं भरीत बनवतो त्याला भाजून घेतो तशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे भाजून घ्यायचं, पूर्णपणे सर्व साल निघाली पाहिजे आणि नंतर थंड झाल्यानंतर त्याची साल अशी काढून घ्यायची. हे बघा, ह्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि आज ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. एक छोटा कांदा बारीक चिरलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि जे आपण वांगं भाजून घेतलेलं होतं ते अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेलं आहे. भाजल्यानंतर ते अगदी मऊसूत असं शिजतं, त्याच्यामुळं त्याचे लगेच पीस होतात आणि असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. त्याचबरोबर ज्या लसणाच्या पाकळ्या आपण भाजून घेतलेल्या होत्या त्यासुद्धा बारीक चिरून घ्यायचं आहे किंवा चेचून घेतल्या तरी चालतील, त्यासुद्धा अशाच बारीक बारीक चिरून घेऊया. आता रायता बनवण्यासाठी मी इथं 1 कप दही घेतलेलं आहे. थंडगार असं दही घ्यायचं, खूप आंबट घ्यायचं नाही आहे आणि मिक्सरमधून वगैरे काढायचं नाही आहे, फक्त हलक्या हातानं असं विस्करनं विस्क करून घ्यायचं, म्हणजे स्मूथ होतं आणि गाठी वगैरे राहत नाहीत. आता त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, त्याच्यानंतर आपण जे बारीक केलेलं होतं ते वांगं आणि लसूण पण घातलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी आलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट केलेली आहे, तर ती तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथं मी दुसऱ्या रायत्याला पण केलेली आहे, त्यातली मी एक अर्धा चमचा पेस्ट याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि चांगले भाजलेल्या जिऱ्याची पूड घ्यायची, जिरे अगदी खमंग भाजायचे. त्यानंतर काळं मीठ मी इथं वापरलेलं आहे आणि थोडंसं आपलं साधं मीठसुद्धा वापरलेलं आहे. दोन्हीपैकी कोणतंही एक वापरू शकता. काळ्या मिठामुळं चवीला छान लागतो रायता. आता इथं मी लोणच्याचा मसाला घेतलेला आहे, तर अगदी थोडासा लोणच्याचा मसाला आपण याच्यामध्ये वापरणार आहोत, त्याच्यामुळं अगदी वेगळी अशी चव येते, खूप छान लागतं. जर नसेल तर मग तुमच्याजवळ ऑप्शन म्हणून तुम्ही वेगळा एखादा तुमच्या आवडीनुसार मसाला वापरू शकता, पण शक्यतो सांबर मसाला किंवा लोणच्याचा मसाला वापरायचा आहे. त्यानंतर थोडासा चवी बॅलन्स करण्यासाठी मी इथं साखर घातलेली आहे, अगदी पाव चमचा, आणि ऑप्शनल आहे, नको असेल तर नाही वापरली तरी चालेल. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया.
आणि झटपट बनणारं अगदी स्मोकी फ्लेवर असणारं वांग्याचं जसं आपण भरीत बनवतो त्याप्रमाणे वांग्याच्या भरताचा रायता इथं तयार आहे. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, पण जेवणाची चव नक्की वाढवेल. तर ही एक रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता आपण दुसरा रायता बघणार आहोत. त्याच्यासाठी सुद्धा मी 1 कप दही घेतलेला आहे आणि एक 4 ते 5 पानं अशी बारीक चिरून पुदिन्याची त्याच्यामध्ये घातलेली आहेत. एक छोटा बारीक चिरलेला कांदा, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि आपण जो मगाशी मसाला बनवलेला होता म्हणजे आलं आणि हिरव्या मिरचीचं वाटण ते पण थोडं घातलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि लाल तिखट, फक्त आधी पण आपण मिरची वापरलेली आहे त्याच्यामुळं थोडंसंच वापरलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सुद्धा सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये सुद्धा मी एक पाव चमचा साखर टाकलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लसणाचा रायता बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी इथं मी आपण फोडणीला जे भांडं वापरतो ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप वापरलेला आहे आणि एक 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत. मी गॅस चालू केलेला नाही आहे. आता हे सर्व घातल्यानंतर गॅस चालू करायचा आहे आणि अगदी स्लो गॅसवर हा लसूण न जळता अगदी कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. अगदी स्लोच गॅस ठेवायचा आहे, गॅस मोठा करायचा नाही. लसूण करपू शकतो किंवा वरून लाल होऊ शकतो, पण आतूनसुद्धा तो चांगला भाजला जात नाही. त्याच्यामुळे एकदम मंद गॅसवर असा लसूण कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. आता पटकन गॅस एकदमच स्लो आहे तो बंद करायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि एक चिमूटभर जिरे घालायचे. गॅस बंद आहे. आता ही फोडणी थंड करून घ्यायची आणि थंड झालेली फोडणी दह्यावर घालायची. गरम गरम फोडणी घातली तर दही फुटू शकतं. आता थोडीशी फोडणी मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि थोडी सर्विंगसाठी. तर आपले दोन्हीही प्रकारचे असे थोड्याशा हटके असे टेस्टचे रायते इथं तयार आहेत. उन्हाळ्यामध्ये बरेचदा आपल्याला जेवण जात नाही आणि जेवण जरी केलं तर त्याच्याबरोबर आपल्याला थोडेसे थंडगार चटपटीत असे पदार्थ असावे असं वाटतं. तर त्यासाठी आज मी इथं दोन प्रकारचे रायते दाखवलेले आहेत, एक गार्लिक रायता आणि दुसरा स्मोकी ब्रिंजलचा रायता. तर याच्यासाठी लागणारे सर्व पदार्थ घरीच उपलब्ध असतात. फक्त आपण इथं जो मसाला वापरलेला आहे लोणच्याचा, तो जर नसेल तर तुम्हाला जो हवा तो मसाला तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये वापरू शकता. तर असे हे थोडेसे वेगळ्या चवीचे आणि जेवणाच्या पानाची चव वाढवणारे असे दोन रायते इथं तयार आहेत. आवडले असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि त्याचबरोबर जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत लवकरच भेटू. वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.